City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर पोलिसांकडून रोड रोमिओ व बेशिस्त वाहन चालकांवरून कडक कारवाई सुरू. शिरूर शहरामध्ये शिरूर वाहतूक पोलिसांकडून सिटी बोरा कॉलेज रोड, निर्माण प्लाझा, बीजे कॉर्नर या ठिकाणी बेशिस्त अल्पवयीन वाहन चालक यांच्या चौवेचाळीस वाहनांवर कारवाई करत चाळीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला असून शिरूर शहरामध्ये विना नंबर प्लेट, फॅन्सी नंबर प्लेटवर आणि नंबर प्लेट नाव टाकणे, ट्रिपल सीट विना लायसन्स, भरधाव वेगाने मोटरसायकल चालवणे, बुलेट मोटारसायकलचे फटाके वाजवणे, काळ्या काचा असणाऱ्या फोर व्हीलर अशा वाहन चालकांवर आज कारवाई करण्यात आली असून यापुढे ही कारवाई अजून तीव्र करण्याकरिता पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी रोड रोमिओ पथक सक्रिय केले असून सदरची कारवाई पोलीस हवालदार राजेंद्र वाघमोडे, पोलीस अंमलदार वीरेंद्र सुंबे, पोलीस अंमलदार अप्पासाहेब कदम, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर गोरे, पोलीस अंमलदार विकी यादव, पोलीस अंमलदार विनोद काळे यांनी केले आहे. तसेच पोलीस निरीक्षक संदीप केंजळे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की आपल्या अठरा वर्ष खालील लायसन्स नसलेल्या पाल्यांना मोटरसायकल चालवण्यास देऊ नये, अन्यथा वाहन मालक, पालक यांच्यावर कारवाई करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.